तुळशी विवाहाची कथा. एकेकाळी जालंधर नावाचा एक महाबली राक्षस होता. त्याने तपस्या करून महादेवांकडून वरदान प्राप्त केले होते की त्याला कुणीच मारू शकणार नाही जोपर्यंत त्याची पत्नी पतिव्रता आहे. जालंधरची पत्नी वृंदा ही परमभक्त आणि पतिव्रता स्त्री होती. जालंधर तिच्या तपश्चर्येमुळे अधिक शक्तिशाली होत गेला आणि देवता त्याच्यापासून भयभीत झाल्या. जालंधरच्या वाढत्या अत्याचारांना थांबवण्यासाठी देवांनी महादेवांकडे प्रार्थना केली. महादेवांनी विष्णूंना मदतीसाठी बोलावले. श्री विष्णूंनी वृंदेची पतिव्रता तपश्चर्या खंडित करण्याचा उपाय शोधला. त्यांनी जालंधरच रूप धारण करून वृंदेकडे आले आणि तिच्या तपश्चर्येला खंडित केले. त्यानंतर महादेवांनी जालंधरचा पराभव केला आणि त्याचा वध केला. वृंदेला जेव्हा या गोष्टीची जाणीव झाली तेव्हा तिला खूप दुःख झाले आणि तिने विष्णूंना शाप दिला की तू पत्थर होऊन जाशील. परंतु तिच्या पतिव्रतेचे सामर्थ्य लक्षात घेऊन श्री विष्णूंनी तिला आशीर्वाद दिला की तिचे रूप तुळस होईल आणि प्रत्येक पूजा व कार्यात तिला स्थान दिले जाईल. त्या दिवशीपासून तुळशीच्या पानांशिवाय विष्णूची पूजा पूर्ण मानली जात नाही. तुळशी विवाहाची परंपरा म्हणजे विष्णू व तुळशीचे एक पवित्र मिलन मानले जाते. ह्या दिवशी तुळशीच्या रोपट्याचे श्री विष्णू रूपात शालिग्रामासोबत विवाह लावून देतात. ही परंपरा आपल्या समाजात शुभ मानली जाते आणि सुखसमृद्धी आणणारी मानली जाते. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.